नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही योग्य आपला व्हिडिओ निवडला आहे आजचा, कारण मी पण तुमच्यासाठी योग्य असं विषय निवडला आहे की प्रत्येकाला बोर घ्यायचा, विहीर घ्यायची, परंतु पाणी बघतात प्रत्येक पाण्याकडून, पण आपल्या मनाची चिंता दूर करा. आपल्या आपण घरच्या घरी पण आपण चेक करू शकता. काल तुम्हाला सांगितलं दगडावर पाणी, म्हणजेच असं हातावर दगड घेऊन पाणी बघितलं मी. आणि अशी तुम्हाला व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल आताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढे चालून मी केज तालुक्यामधील एकटा पाठ्या तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. तर चला बोरचे विहिरीचे सर्व व्हिडिओ दाखवणार आहे. तर आज आपण तारावर तुम्हाला दाखवणार आहे पाणी हुडकून आपल्या ह्या आंब्याच्या ह्याच्यामध्ये रानामध्ये आपल्या कोठ्याच्या जवळ. बघूया एखादा झरा गवस होतोय का नाही ते. तर इथं तर काही पॉईंट काढलेला नाही बरं का, परंतु आपण असंच सहज नुसतं हुडकून दाखवणार आहे तुम्हाला आज. पुन्हा नंतर तुम्हाला दाखवतो दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये बोरवर किंवा ह्याच्यावर जाऊन. तर काल तुम्हाला दाखवले विहिरीचं पाणी आणि बोरवेलचं पण पाणी. तर इथं नुसतं आपण तुम्हाला दाखवणार आहे दिशा कोण कोण कोणकडे गेली ती. तर चला बघा व्हिडिओ शेवट. तर बघा मित्रांनो, इकडं ह्या दोन तार आहेत बघा. एक तार होती, त्याच्या ह्या दोन तारा करून घेतल्या, हे तुम्हाला दिसत असतील, बघू शकता ह्या. तर ह्या तारा आहेत. तर ह्या तारा अशा तुम्ही दोन्ही तारा अशा बरोबर करून घ्यायच्या, जेणेकरून त्यांचं अंतर समान राहील, म्हणजेच लांबी. आणि त्या दोन्ही तारा अशा वाकून घ्यायच्या, अशा अशा सरळ येतात, समजा अशा सरळ आहेत तर मुठीत धरायच्या आणि मूठ अशी वाकवायची, जेणेकरून तुम्हाला असं हातामध्ये धरण्यासाठी त्याचं उपयोग होईल त्या वाकविलेल्या ताराचा. तर बघू शकता, तर तुम्हाला दाखवतो जवळ आणून, बघू शकता या पद्धतीनं अशा तारा वाकवायच्यात. बघू शकता इकडं अशा वाकड्या करून घ्यायच्या आणि ह्या तारा पुन्हा अशा मुठीमध्ये धरायच्या. आता तर मुठीमध्ये धरायचं ते व्यवस्थित असं बराबर करून घ्यायचं आणि अशा तारा धरायच्या. बघू शकता इथं अशा सरळ. तर पाणी जिथं लागेल तिथं तारा अशा एका एक येतात. तर चला तुम्हाला दाखवतो आता फिरून थोडं. तर मित्रांनो बघा, आता तुम्हाला जरा व्यवस्थित दिसेल. तर इकडल्या साईडनं बघतोय आता मी, बघू शकता तारा येत्या जवळ. तर खाली करतो तारा जेणेकरून तुम्हाला दिसेल पण. बघू शकता इथं पॉईंट आहे, म्हणजेच तारा इथं फिरतात, म्हणजे इथून झरा कोणकडे तरी गेलेला आहे. तर झरा बघण्यासाठी पुन्हा नंतर काय करायचं तुम्हाला बघा दाखवतो. असेच का तारा ती अशा पाणी बघताना असं जवळ असते, तर अशा बघू शकता इकडं असे जवळ येतात. आणि नंतर झरा कोण कोण कोणकडे गेला ती बघण्यासाठी तारा अशा जुटवायच्या आणि अशा लांब करायच्या, जेणेकरून तुम्हाला झरा इकडे गेलेला दाखवणार आहे. म्हणजे झरा इथून इकडे गेलेला आहे मित्रांनो. तर बघू शकता डबल दाखवतो, जुटवायच्या, लांब करायच्या. तरी बसलेलो आपण पायाची आर्थिंग थोडी हलवली का अजून फरक पडतोय. बघू शकता इकडेच गेलं तरी काही का नाही इकडे सुद्धा जायला पाहिजे होते एखाद्या तारानं, पण दोन्ही तारा इकडे जातात. अजून एकदा दाखवतो तुम्हाला, बघू शकता मी काय फिरवीत नाही हातानं, काय सुद्धा नाही. तरी आपण जर पाय हलवला का तर पाटकून फिरतात. तर आपण बसलेलो त्याच्यामुळं तेवढी आर्थिंग धरी नाही. तर तुम्हाला कसं वाटतं ती सांगा मला कमेंट करून. तर मित्रांनो तुमच्यासाठी आता जवळून दाखवतोय, तार फिरती का नाही तुम्हाला व्यवस्थित दिसेल. आता बघा ही तार आहे आणि आपण चलतोय. आता हलवीत नाही बघा मी हात, बघू शकता मन हलणार आहे. हे बघू शकता इकडे गेली म्हणजेच झरा इथं आहे. तर दोन तारा असल्यावर तुम्हाला कळणार झऱ्याची दिशा, पण आपण एका हातामध्ये कॅमेरा धरला त्याच्यामुळं आपल्याला समजणार नाही, तर तरी पण सांगतो. बघा इथून इकडे गेलेला झरा दाखवायला आपल्या पाठीमागे तिरपट, तर थोडं तिरपट होऊया आपण पण, जेणेकरून आपल्याला पण समजून. बघू शकता झरा गेलेला इकडे मित्रांनो पाठीमागे आपल्या. तर अशा पद्धतीने तुम्ही पण आपल्या मनाची चिंता दूर करू शकता मित्रांनो. असं तारावर असं बघू शकता, असं केलेलं इथं धरायला असं. तर ह्या पद्धतीनं आपण तार घेऊन मस्तपैकी असं बघू शकताय. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून आपल्याला नक्की नक्की कळवी जा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरीने आपल्या मनाची चिंता ह्या पद्धतीने तुम्ही दूर करू शकता.